vanchit bahujan aghadi ही भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे का, असा आरोप प्रकाश आंबेडकरांवर सातत्यानं होत असतो. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचितमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला मोठा फटका बसला होता. वंचितने घेतलेल्या मतांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीला किमान आठ ते नऊ जागांवर पराभवाचा सामना करावा लागला होता. यामुळे वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप झाला. दोन हजार एकोणीस मध्ये बसलेला फटका पाहता यंदा महाविकास आघाडीनं वंचित सोबत युती करण्याचा प्रयत्न केला. चर्चेच्या अनेक फेऱ्या पार पडल्या, बैठका झाल्या, पण शेवटी जागा वाटपावरून बिनसलं आणि पहिले पाढे पंचावन्न अशीच वंचितची स्थिती झाली. वंचितनं स्वतंत्र निवडणुका लढवण्याचा निर्णय घेतला. यामुळे पुन्हा एकदा वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा आरोप होऊ लागला. यंदाच्या निवडणुकीत वंचित फॅक्टर महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणात डॅमेज करेल असं बोललं गेलं, पण निकालात वंचित फॅक्टर निष्क्रिय ठरल्याचं दिसून आलं. वंचितनं एकूण अडतीस उमेदवार रिंगणात उतरवले होते. त्यातील केवळ दोनच उमेदवारांना चांगली कामगिरी करता आली. उर्वरित छत्तीस उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. तुलनेत महाविकास आघाडीने चांगली कामगिरी करत तीस जागा जिंकल्या, तर महायुतीला अवघ्या सतरा जागा मिळाल्या. हा निकाल समोर आल्यानंतर आता प्रकाश आंबेडकरांनी वंचितमुळे भाजपच्या अठरा जागा पडल्या असा दावा केलाय. म्हणजेच गेल्या निवडणुकीत वंचितचा फॅक्टर महाविकास आघाडीच्या अगेन्स्ट गेला होता, यंदा हा फॅक्टर महायुतीच्या विरोधात गेला असं प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे. पण यंदा खरंच वंचितमुळे भाजपचं महायुतीचं नुकसान झालं का? वंचितचा फॅक्टर नेमक्या किती जागांवर निर्णायक ठरला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर वंचितनं यंदा अडतीस जागांवर आपले उमेदवार उभे करत बारामती, कोल्हापूर, सांगली या जागांसोबत सात जागांवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता. पण यंदा राज्यात वंचित फॅक्टर चालला नाही. वंचितला अडतीस जागांवर फक्त पंधरा लाख सहासष्ट हजार नऊशे एकोणपन्नास मतं मिळाली. अकोला आणि हिंगोली हे दोन मतदारसंघ वगळता इतर छत्तीस मतदारसंघांमध्ये वंचितच्या उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. स्वतः प्रकाश आंबेडकरांचा अकोल्यातून दारुण पराभव झाला. त्यांना दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळाली. ते तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार ठरले. तर हिंगोलीतून बी डी चव्हाण यांनी एक लाख एकसष्ट हजार आठशे चौदा मतं घेत आपलं डिपॉझिट वाचवलं. असं असताना आता प्रकाश आंबेडकरांनी वंचितमुळे अठरा जागांवर भाजपचा पराभव झाल्याचं म्हणणं आहे. याचाच अर्थ अठरा जागांवर वंचितमुळे महाविकास आघाडीला फायदा झाल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण त्यांच्या दाव्यात फारसं तथ्य आहे का? निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार सात जागा अशा आहेत जिथं वंचितनं विजयी उमेदवारानं घेतलेल्या लीडपेक्षा अधिक मतं घेतली. या सात पैकी चार जागांवर महायुतीला तर दोन जागांवर महाविकास आघाडीला फायदा झाल्याचं दिसून आलं. तर उरलेल्या एका जागेवर वंचितनं निर्णायक मतं घेतली, पण त्याचा कोणालाच फायदा झाला नाही. पण यामुळे मविआच्या उमेदवाराचं लीड कमी झाल्याचं बोललं जात आहे. आता या सात जागा कोणत्या आहेत आणि तिथे कुणाला फटका बसला ते सविस्तर पाहूयात.
तर वंचितचा महाविकास आघाडीला फायदा झालेली पहिली जागा म्हणजे नांदेड. नांदेडमध्ये काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांनी भाजपच्या प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी पराभव केला. इथे वंचितच्या अविनाश भोसीकर यांनी तिसऱ्या क्रमांकाची ब्याण्णव हजार पाचशे बारा मतं घेतली. भोसीकर यांनी घेतलेल्या मतांमुळेच इथे चव्हाण यांचा विजय सुकर झाल्याचं बोललं जात आहे, कारण भोसीकर हे लिंगायत समाजातून येतात. लिंगायत समाज हा पारंपरिकरित्या भाजपचा मतदार मानला जातो. नांदेडमध्ये लिंगायत समाजाची संख्या मोठी आहे. देगलूर विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाजाचं प्राबल्य आहे. इथली एक गठ्ठा लिंगायत मतं भोसीकर यांच्या पारड्यात गेल्याचं स्थानिक पत्रकारांचं मत आहे. लिंगायत समाजात झालेल्या मतविभाजनामुळे नांदेडमध्ये भाजप बॅकफुटला गेल्याचं सांगण्यात येत आहे. वंचितचा महाविकास आघाडीला फायदा झालेली दुसरी जागा म्हणजे हिंगोली. हिंगोलीत ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेचे बाबूराव कदम कोहळीकर असा सामना झाला. या सामन्यात आष्टीकर यांनी एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी कोहळीकरांचा पराभव केला. तर इथे वंचितच्या बी डी चव्हाण यांनी तब्बल एक लाख एकसष्ट हजार आठशे चौदा मतं घेतली. चव्हाण यांनी घेतलेल्या मतांमुळे आष्टीकर यांचा विजय झाल्याचं बोललं जात आहे. चव्हाण हे बंजारा समाजातून येतात. हिंगोलीत बंजारा समाजाची लोकसंख्या लक्षणीय आहे. जवळच्याच वाशिम जिल्ह्यात बंजारा समाजाचं तीर्थस्थान पोहरादेवी मंदिर आहे. इथं पंतप्रधान मोदींसह अनेक भाजप नेत्यांनी अनेकदा हजेरी लावली. त्यामुळे मागच्या काही वर्षांपासून हा समाज महायुतीला मतदान करत आलाय. पण हिंगोलीत ही सगळी मतं बी डी चव्हाण यांनी आपल्या बाजूने वळवल्याचं सांगण्यात येत आहे. शिवाय राज्यात मराठा ओबीसी संघर्ष झाल्यानंतर चव्हाण यांनी ओबीसी जनमोर्चा काढला होता. यामुळे महायुतीच्या पारड्यात जाणारी ओबीसी मतही चव्हाण यांनी आपल्या पारड्यात पाडून घेतल्याचं बोललं जातं. चव्हाणांनी बंजारा आणि ओबीसी समाजाची मतं आपल्या बाजूने वळवल्यानं इथे आष्टीकरांचा फायदा झाल्याचं बोललं जातं. आता वंचितचा महायुतीला फायदा झालेल्या जागांबद्दल बोलूयात. तर वंचितचा महायुतीला फायदा झालेली पहिली जागा म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. देशात सगळ्यात जास्त चुरस पाहायला मिळालेली जागा म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम, कारण इथे शिंदे गटाच्या रवींद्र वायकर यांनी अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा पराभव केला. ईव्हीएम मशीनच्या मतांनुसार कीर्तीकर एका मताने आघाडीवर होते, पण पोस्टल मतांनी इथले फासे पलटले आणि रवींद्र वायकर यांचा अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. या मतदारसंघात वंचितच्या परमेश्वर रणशूर यांनी दहा हजार बावन्न मतं घेतली. वंचितला मिळालेली मतं काँग्रेसच्या वाट्याची असल्याचं बोललं जातं. यंदा ठाकरे गट महाविकास आघाडीचा भाग असल्यानं ही मतं अमोल कीर्तीकरांच्या बाजूनं वळू शकली असती, मात्र वंचितनं घेतलेल्या मतांमुळे कीर्तीकरांना अठ्ठेचाळीस मतांनी पराभव स्वीकारावा लागला. वंचितचा महायुतीला फायदा झालेली दुसरी जागा म्हणजे अकोला. अकोल्यात यंदा तिरंगी लढत बघायला मिळाली. इथे भाजपचे अनुप धोत्रे, काँग्रेसचे अभय पाटील आणि वंचितचे प्रकाश आंबेडकर अशी लढत झाली.
तिरंगी लढतीत अनुप धोत्रे यांनी बाजी मारत अभय पाटील यांचा चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी पराभव केला, तर प्रकाश आंबेडकरांना दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मतं मिळाली. इथे काँग्रेसची पारंपरिक दलित आणि मुस्लिम मतं प्रकाश आंबेडकरांच्या बाजूने वळली, ज्याचा फटका काँग्रेसला बसल्याचं सांगण्यात येतं. इथे दुरंगी लढत झाली असती तर कदाचित इथलं चित्र काहीसं वेगळं असू शकलं असतं, असं राजकीय विश्लेषक सांगतात. वंचितचा महायुतीला फायदा झालेली तिसरी जागा म्हणजे हातकणंगले. हातकणंगलेत चौरंगी लढत बघायला मिळाली. इथे ठाकरे गटाचे सत्यजित पाटील, शिंदे गटाचे धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि वंचितचे डी सी पाटील मैदानात होते. चार उमेदवार मैदानात असल्यानं इथं मोठ्या प्रमाणात मतविभाजन होणार याची कल्पना आधीपासूनच होती. त्यामुळे इथे वंचितचा उमेदवार किती मतं घेणार यावरून विजयाची समीकरणं फिरणार होती. त्यानुसार हातकणंगलेमधली प्रमुख लढत धैर्यशील माने विरुद्ध सत्यजित पाटील यांच्यात झाली. या लढतीत धैर्यशील मानेंनी सत्यजित पाटील यांचा तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी पराभव केला, तर चौथ्या क्रमांकावर असलेल्या वंचितच्या डी सी पाटील यांना बत्तीस हजार सहाशे शहाण्णव मतं मिळाली. पाटील यांनी घेतलेल्या मतांमुळे इथे ठाकरे गट बॅकफुटला गेल्याचं सांगण्यात येतं. वंचितचा महायुतीला फायदा झालेली चौथी जागा म्हणजे बुलढाणा. हातकणंगलेप्रमाणे बुलढाण्यातही चौरंगी लढत बघायला मिळाली. इथे शिंदे गटाचे प्रतापराव जाधव, ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर आणि वंचितचे वसंतराव मगर रिंगणात होते. या लढतीत प्रतापराव जाधव यांनी एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी खेडेकर यांचा पराभव केला, तर चौथ्या क्रमांकावर असलेल्या वंचितच्या वसंतराव मगर यांनी अठ्ठ्याण्णव हजार चारशे एक्केचाळीस मतं घेतली. मगर यांना मिळालेल्या मतांमुळे नरेंद्र खेडेकर यांचा पराभव झाल्याचं बोललं जात आहे. खेडेकर हे बुलढाण्यात कट्टर शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. यामुळे महाविकास आघाडीला पडू शकणारी दलित आणि मुस्लिम मतं मगर यांच्या बाजूने वळल्याचं बोललं जातं. याचा फटका खेडेकर यांना बसल्याचं सांगण्यात येतं. आता सगळ्यात शेवटी येऊया शिर्डीच्या जागेवर. शिर्डीत ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध शिंदे गटाचे सदाशिव लोखंडे असा सामना झाला. त्यात वाकचौरे यांनी पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी लोखंडे यांचा पराभव केला. इथे वंचितच्या उत्कर्षा रुपवते यांनी नव्वद हजार नऊशे एकोणतीस इतकी मतं घेतली. रुपवते यांना मिळालेली मतं विजयी उमेदवाराच्या लीडपेक्षा अधिक आहेत, पण याचा कुणालाच फटका बसला नसल्याचं बोललं जातं, कारण रुपवते यांना मिळालेली बहुतांशी मतं महाविकास आघाडीच्या वाट्याची होती. तरीही इथे मविआचे वाकचौरे निवडून आले. शिर्डीत वंचित फॅक्टर आणखी काही प्रमाणात वर्कआउट झाला असता तर कदाचित महायुतीचा उमेदवार जिंकला असता असं बोललं जातंय, कारण उत्कर्षा रुपवते या मूळच्या काँग्रेसच्या आहेत. त्यांनी पक्ष संघटनेत विविध पदांवर काम केलंय. त्या महिला आयोगाच्या सदस्या देखील राहिल्या आहेत. शिवाय त्यांचे वडील दादासाहेब रुपवते हे काँग्रेसशी एकनिष्ठ होते. एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या काळात ते काँग्रेसकडून विधान परिषदेवर निवडून गेले होते. त्यांनी दोन वेळा राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणूनही काम केले. त्यामुळे उत्कर्षा रूपवते यांना मिळालेली सगळी मतं काँग्रेसच्या वाट्याची असल्याचं सांगितलं जातंय. रूपवते यांना इथून उमेदवारी दिली नसती तर कदाचित वाकचौरे यांचं लीड आणखी वाढलं असतं, असं राजकीय विश्लेषक सांगतात. एकूणच प्रकाश आंबेडकरांनी वंचितमुळे भाजपचा अठरा जागांवर पराभव झाला असा दावा केला असला तरी त्यांच्या या दाव्यात फारसं तथ्य नसल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. वंचितमुळे चार जागांवर महायुतीला तर दोन जागांवर महाविकास आघाडीला फायदा झाल्याचं दिसून येतंय. तर शिर्डीच्या जागेवर वंचितच्या उमेदवारानं महाविकास आघाडीची मतं घेतली, पण याचा फटका मविआला बसला नसल्याचं दिसून येतंय. ही सगळी आकडेवारी पाहता प्रकाश आंबेडकर यांचा दावा आणि वंचितवर होणारी टीका याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय घडामोडी विस्तारानं जाणून घेण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.